श्री गुरुदेव वसुंधरा पायी दिंडी दोन हजार चोवीस मध्ये मी आपले सहर्ष स्वागत करते. ही पायी दिंडी निघाली आहे स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ पूर्व विदर्भ मोहगाव झिल्पी नागपूर येथून. आज दिनांक पंधरा सप्टेंबर म्हणजेच दिंडीचा तिसरा दिवस आणि आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. चला तर आपण देखील साक्षीदार होऊया ह्या अनमोल क्षणांचे. दुपारी मध्यान्ह पूजा संपन्न झाली व सर्वच भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
तदनंतर परमपूज्य जगद्गुरुश्रींच्या सिद्धपादुकांना मनोहर रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले आणि लगेचच या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा नव्या जोमाने आपल्या पुढील प्रवासासाठी प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
गुरूंनी दिलेला जनकार्याचा वसा घेऊन पुढे जात असणारी ही पायी दिंडी पोहोचली आहे इंडियन पेट्रोल पंप वेडगाव, तालुका जिल्हा नागपूर या ठिकाणी. येथे आपल्या वसुंधरा पायी दिंडीतील सर्व यात्रिकींना सायंकाळचा चहा व नाश्ता देण्यात आला. विजय लक्ष्मण वाहिले या भाग्यवान अन्नदात्यांना आजच्या नाश्त्याचे अन्नदान करण्याचे सौभाग्य प्राप्त झाले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी
हिरवागार शालू पांघरलेल्या आपल्या वसुंधरेला या ग्लोबल वॉर्मिंग नावाच्या संकटाने वेढा घातला आणि पर्यावरणाचा ऱ्हास मोठ्या प्रमाणात होऊ लागला. हिरवळ हळूहळू कमी होऊ लागली आणि सिमेंट कॉन्क्रीटची जंगले वाढू लागली. वनतोड मोठ्या प्रमाणात होत असल्याने ऑक्सिजनची कमतरता भासू लागली. या अशा कित्येक समस्या ओढावू लागल्या. या अशा संकटाला नष्ट करायचे असेल तर पर्यावरणाचे रक्षण करणे हा एकमात्र उपाय आहे आणि याचसाठी या वसुंधरा पायी दिंडीतील यात्रिकी वसुंधरेचे रक्षण करा हा दिव्य संदेश जनमानसात रुजवत पुढे पुढे मार्गक्रमण करत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता
पायी दिंडीतून गुरुनामात तल्लीन होऊन चालल्याने केवळ आध्यात्मिकच नव्हे तर मानसिक आणि शारीरिक विकास देखील होतो. पावलोपावली आपल्या गुरूंचे नाव मुखी घेतल्याने भक्ती घडते आणि त्यानेच मनाला शांतता देखील लाभते. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य सुधारण्यासाठी चालणे हा एक उत्तम व्यायाम आहे. चालल्यामुळे रक्तप्रवाह सुधारतो, रक्तदाब नियंत्रणात राहतो आणि हृदयविकाराचा धोका देखील कमी होतो. वजन कमी करण्यासाठी देखील चालणे हा उत्तम पर्याय आहे. चालल्यामुळे शुगर, बीपी असे आजार नियंत्रणात राहतात आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. हे झाले चालण्याचे शरीराला होणारे फायदे. पण एवढेच नाही बरं का, मानसिक ताण कमी होणे, नीट झोप लागणे, कल्पकता वाढणे आणि असे कित्येक मानसिक फायदे देखील चालण्यामुळे होतात. यामागे आपल्या लेकरांच्या आरोग्याबरोबरच त्यांची भक्तीची पुंजी देखील वाढावी याच उद्देशाने आपल्या परमपूज्य स्वामीजींनी या वसुंधरा पायी दिंडीची सुरुवात केली.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
या ठिकाणी Jagadguru Narendracharyaji Maharaj संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. आज आपल्या गुरूंच्या पादुकांचे पूजन करण्याचे भाग्य श्री राजेश प्रभाकर महाजन या सौभाग्यशाली यजमानांच्या पदरी पडले. त्यांनी सपत्नीक परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे पूजन केले. त्यानंतर मोठ्या उत्साहात भाविकांनी सांज आरतीचा मनमुराद आनंद घेतला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
रात्री महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. परमपूज्य जगद्गुरु श्रींना नैवेद्य दाखवल्यानंतर सर्व भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. राजेश प्रभाकर महाजन यांनी आजच्या महाप्रसादाचे अन्नदान केले. महाप्रसादासोबत गोड मिष्ठान्नाचे अन्नदान ज्ञानेश्वर देवरावजी बोनसुले या अन्नदात्यांनी केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
श्री गुरुदेव.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.